जर रडायला लागला तर आपण काय करता, मुलाला पटकन मोबाईल काढून देता. तो मुलगा त्या मोबाईलमध्ये अगदी दोन दीड वर्षाचा मुलगासुद्धा सुंदर असा मोबाईल चालवतो, परंतु तो मोबाईलमध्ये काय पाहतो हे आपण पाहतो का? तो फक्त रडत नाही, त्याकडे सुद्धा लक्ष द्यावा. आणि मुलांना मोबाईल शक्यतो जेवढा कमी देता येईल ते द्या. त्यांना भक्ती मार्गास भक्ती मार्गाला लावा, संस्कार चांगले घडवा, शाळेतील अभ्यास द्या, घरोघरी ज्ञानेश्वरी, गाथा, गीता असे ग्रंथ ठेवा. ते मुलांना आता सध्या आपण वाचनासाठी द्यावा. त्यामुळे दोन ओळी जरी दिवसात वाचल्या, एक पान जरी पूर्ण दिवसामध्ये वाचलं तरी त्याच आपल्या घराचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. प्रिय श्रोते, रोज सकाळी दहा मिनिटं नामस्मरण करा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायला काहीही जड जात नाही. आपल्या महिला भाकरी करताना रामकृष्ण हरी म्हणायच्या ऐवजी मेला मुर्दा लवकर येत नाही, सकाळी लवकर जातो, डब्याला काही गेलं तर डबा खात नाही, असं बोलायच्या ऐवजी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बोला. आपण जसं शुभ सकाळ रात्रीचं झोपताना गुड नाईट म्हणतो, काही शुभरात्री म्हणतात, तर बरेच काही काही इंग्रजीमध्ये शब्द आहेत ते मी या ठिकाणी बोलू शकत नाही. ते बोलण्यापेक्षा रामकृष्ण हरी जर बोललं तर आपल्या घराची संस्कृती, आपली मुलं, आपल्या आजूबाजूवाले संस्कृती चांगली घडली जाईल. म्हणून नेहमी भक्ती मार्गाच्या रूपाने राहा. व्यवसाय, धंदा, व्यवसाय, नोकरी हे सर्व करा. कोण सांगत नाही का दिवस दिवसभर तुम्ही फक्त ज्ञानेश्वरी घेऊनच बसा किंवा वर्ष वर्षभर फक्त पारायणच करीत बसा, वर्ष वर्षभर फक्त सप्ताहच करीत बसा, असं काही नाही. आपल्या वेळेमध्ये कामामध्ये काम कुणी म्हणा राम राम, परंतु ते आपल्या हातून घडलं पाहिजे. प्रामाणिकपणाने जर सेवा केली प्रामाणिकपणाने जर सेवा केली तर खरी जीवनाची गुरुकिल्ली अलंकार आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला गीता, भागवत, संतवाणी यांचे श्रवण करून मन शुद्ध करायचे आहे. चला आता आपण सगळे मिळून नामस्मरण करूया. नक्कीच आपण सर्वांनी नामस्मरण करावे. आपण स्वतःच्या हिताला जागे होऊन दररोज दहा मिनिटं तरी नामस्मरण करावं. पालकाचं, आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करून व्यसनमुक्त समाज घडवून आपण स्वतः व्यसनमुक्त राहून विठोबाच्या चरणी आपण दंडवत चरण स्पर्श करायचे. मी एक छोटीशी कथा सांगतो आणि प्रवचन रूपी सेवा जास्त लांबवणार नाही, कारण आज सोमवार आहे, बऱ्याच जणांना सोमवार सोडायचा आहे. एका गावात एक मुलगा राहत होता, त्याच्या आईबरोबर. वडीलचं निधन झालं होतं, परंतु वडिलांचं निधन झाल्यामुळे सर्व बोजा त्या मुलाच्याच अंगावरती पडला होता. घर थोडं पैशा पाण्याने चांगलं होतं, परंतु मुलगा वडिलांचं छत्र हरवल्यामुळं मुलगा काही संगतीमुळे वाईट व्यसनाकडे गेला. आता मी संगत बोललो तर संगत ही आपण कोणाचीही कोणाशीही करू शकतो, परंतु त्या संगतीमध्ये काय करायचं काय नाही हे आपल्या हातात आहे. आता बरीच लोक बोलतात, मला सांगतात का महाराज माझा मुलगा बिघडला, महाराज माझा मुलगा बिघडला. परंतु मी सांगतो कोणाचाही मुलगा बिघडलेला नाही, संगतीने बिघडला. संगतीने कुणीही बिघडत नाही. संगत कुणाशीही करा, परंतु तेवढ्यापुरतीच पाहिजे. आपण जर एखाद्याची बरोबर संगत केली, तो जर पहिल्या दिवशी मंदिरात गेला आणि दुसऱ्या दिवशी जर तो बारमध्ये जात असेल, दारूच्या दुकानाकडे जात असेल, गोवा मावा गुटखा खात असेल, तर आपण तात्काळ त्याची संगत सोडून द्या. हे आपल्या हातात आहे. म्हणून नेहमी सांगतो, संगतीमुळं आपण बिघडू शकत नाही. आपण संगत नेहमी जर त्याच्याबरोबर ठेवली तर आपण नक्की बिघडू शकतो. एका गावात एक मुलगा आईबरोबर राहत होता. कुटुंब खूप पैशा पाण्याने चांगलं होतं, परंतु अचानक वडिलांचं छत्र हरवल्यामुळं त्या मुलाला काही संगत लागली आणि दोन चार गल्लीतले, गावातले, शहरातले मित्र भेटले. पहिली टू व्हीलर होती, नंतर कार घेतली. कार घेतल्याच्या नंतर त्याच पद्धतीत राहावं लागतं, आपल्याला सुद्धा माहीत आहे. भरपूर काही व्यवसाय करण्याच्या नादामध्ये तो काही व्यसनाच्या आहारी गेला आणि गोवा मावा गुटखा तंबाखू थोडी थोडी खात खात नंतर त्याला दारूचं व्यसन लागलं, गांजाचं व्यसन लागलं आणि खूप मोठ्या व्यसनामध्ये गेला. परंतु त्याच्या आई नित्यनेमाने रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा जप करत होती. आज ना उद्या तरी माझं बाळ सुधरेल, कारण आपल्या आईला आपण पन्नास साठ वर्षात जरी असलो तरी आपण बाळच वाटतो. आणि त्या आईचा एक दिवस देवाने खरोखरच हाक ऐकली आणि त्या मुलाने व्यसन सोडलं, व्यसनाचा त्याग केला आणि स्वतःहून गावामध्ये जाऊन जे माझ्या हातून झालं त्याची माफी मागून मी आता गावामध्ये, तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात व्यसनमुक्तीचे काम चालू करतो. आणि खरंच या मुलामुळे आपल्या आईचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालं, आई वडिलांचे नाव त्यांनी धन्य केलं. हीच ववी खरी अवतरली उतरली आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. आजच्या काळातील संदेश, मुलांनो, तुमचं खरं हित कशात आहे? फक्त मोबाईल खेळण्यात नाही, व्यसन करण्यात नाही, वाया वाया वेळ घालवण्यात नाही. खरं हित आहे अभ्यास, प्रामाणिकपणा, देशाची सेवा, पालकांचा सन्मान आणि समाजसेवा. या जो स्वतःसाठी चांगले करतो तोच जगासाठी स्वाभिमानी अभिमानाने जगतो. समाजसेवा करा, स्वतःसाठी चांगले करतो, चांगले जगात. दारू, गोवा, मावा, गुटखा हा व्यसनमुक्तीचा संदेश मी आपल्याला नेहमी देत असतो. यापासून सावधान राहा. दारू, गोवा, मावा, गुटखा हे फक्त तुमचे शत्रू नाहीत, ही फक्त शरीराची नासाडी नाही करत, तर घर उद्ध्वस्त करतात, समाज उद्ध्वस्त करतात. म्हणून संत सांगतात, खरे व्यसन असेल तर नामस्मरणाचे असावे. रामकृष्ण हरी हे नाव घ्या, हेच खरे आनंददायी व्यसन मुक्त आहे. आजकाल लोक देवाला फार मागतात, कारण आपण बऱ्याच वेळा पहा सत्यनारायणाच्या पूजेला किंवा मंदिरात गेलो तर देवाकडे बरंच काय मागतो, देवा मला हे दे, देवा मला ते दे, मनातल्या मनात गुणगुण करतो. पण ज्या वेळेस देवाला द्यायची वेळ येते त्यावेळेस एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, आता वीसशे सुद्धा ठोकळे निघालेत, सुट्टे पैसे पाहतो, पण मागताना हजारो लाख कोट्यांनी मागतो. म्हणून देवसुद्धा सांगतो, मला आपण सांगतो मला नोकरी दे, मला घर दे, गाडी दे. देवही म्हणतो माझ्या भक्तांनो मी देव आहे, मी ए टी एम नाही. आपल्याला माहिती आहे, ए टी एममध्ये जर कार्ड टाकलं तर जे आपण बटन दाबू तेवढे पैसे भेटतात. तसं हा हे देव आहेत, देवा देव आहे ते ए टी एम नाही. म्हणून देवाकडे मागताना सुद्धा विचार करावा, तुझ्याकडे वायफाय आहे का? देव म्हणाला माझ्याशी जोडण्यासाठी माझा पासवर्ड आहे फक्त नामस्मरण. नामस्मरणास जर केलं तर हा खूप मोठा पासवर्ड आहे. जसं आपण बँकेत जातो त्यावेळेस आपल्याला ए टी एमचा पासवर्ड लागतो, तसंच खऱ्या मनाने खऱ्या आदराने जर जगायचं असेल तर आपण नामस्मरण करा. नामस्मरण हाच आपला पासवर्ड आहे. आजची पिढी म्हणते डेटा संपला तर जगणं अवघड आहे, पण संत म्हणतात भजन संपलं तर खऱ्या आयुष्याचं नेटवर्क बंद होतं. एका गावात माणूस रोज मंदिरात म्हणायचा, देवा मला लॉटरी लागू दे.
परत बरेच दिवस गेले, महिने गेले, शेवटी देव त्रास म्हणाला, अरे एकदा तरी तिकीट तरी घे. लॉटरी लागण्यासाठी तिकीट घ्यावं लागतं, तसं नामस्मरण करण्या देवाकडे जाण्यासाठी नामस्मरण करावं लागतं. प्रथम नामस्मरण करायचं. दोन चार दिवस, दहा पंधरा दिवस नाचकाम करून काहीही होत नाही. काही काही दोन दोन तीन तीन तप नामस्मरण केलेलं आहे, म्हणून ते देवाच्या चरणी गेले आहेत. म्हणून काही सायकलवरती प्रवचन करायला येत होते, कीर्तन करायला, आज ते फॉर्च्युनर गाडीमध्ये येतात. मी बरेच महाराजांचे उदाहरणं देईन, परंतु त्या महाराजांनी एवढे कष्ट केले, एवढं नामस्मरण केलेलं आहे की विचारता सोय नाही. ते एवढे नामस्मरणाच्या आहारी गेले. जसं काही लोक एवढे व्यसनाच्या आहारी जातात, तसे आमचे गुरुवर्य.